ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, स्वागत आहे. महत्त्वाचं म्हणजे की अल्पवयीन मुलं सर्रास ड्रग घेत असल्याचा हा व्हिडिओ समोर आलाय.
गेल्या 8 ते 9 महिन्यापासून ललित पाटील प्रकरणापासून मी सातत्याने या संबंधाने भूमिका मांडत आहे, परंतु सत्ताधारी सत्तेच्या बळावर, पैशाच्या बळावर आवाज दडपण्यासाठी धमक्या देतात, अब्रू नुकसानीचे दावे करू, हे करू, ते करू. माझा आता सरळ साधा प्रश्न आहे राज्य उत्पादन शुल्क मंत्री shambhuraj desai यांना की तुमच्या खात्याची अख्खी अब्रू चव्हाट्यावर आलेली आहे, आता कोणावर अब्रू नुकसानीचा दावा टाकायचा बरं? या सगळ्यांमध्ये शंभूराज देसाईंनी तात्काळ नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे आणि पुण्याचं वाटोळं करणार, पुण्यातल्या तरुणाईच्या जीवाशी खेळणारा सगळ्यात करप्ट अधिकारी, एक्साईज अधिकारी राजपूत यांचं निलंबन झालं पाहिजे. कारण एवढ्या तक्रारी करूनही 8 महिन्यापासून कोट्यावधीचे ड्रग्जचे साठे सापडूनही का राजपूतवर कोणाची अशी मेहर नजर आहे, कोणाचा राजकीय वरदहस्त आहे म्हणून राजपूत वाचत आहे.
बरं ताई, आता चंद्रकांत पाटलांनी माध्यमांशी या सगळ्यावर संवाद साधलाय. त्यांनी असं म्हटलंय की कुठल्याही मंत्र्याची जबाबदारी नसते आणि जर त्या मंत्र्याचा सहभाग समोर आला तर त्याच्यावर कारवाई होते, पण कुठल्याही मंत्र्याचं नाव घेणं योग्य नाही.
जर कुठल्याही मंत्र्यांची जबाबदारी नसेल तर अशा मंत्र्यांनी शपथविधी घेऊ नये. मंत्र्यांना आपल्या खात्यांची जबाबदारी जर घेता येत नसेल तर त्या मंत्र्यांनी घेऊ नये शपथ. कोट शिवून बाकीचे तयारच नाही रांगेत, द्या त्यांना जबाबदाऱ्या. नाही तुम्हाला चालवता येत तर आम्ही चालवून दाखवतो सरकार कसं चालवायचं ते, आम्ही तुम्हाला खातं चालवून दाखवतो.
बरं,
जबाबदारी नसते आणि मंत्र्यांना तुम्ही बोलू नका असं म्हणून चंद्रकांत दादा परिस्थितीपासून नाही असं पळ काढू शकत. आमची उलट चंद्रकांत दादांनाही आणि भाजप आणि एकूण सत्ताधाऱ्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आमचं नम्र निवेदन असेल की पुण्याच्या तरुणाईच्या जीवाशी खेळणारा एक्साईज अधिकारी राजपूत याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे.
निश्चित ताई, धन्यवाद बातचीत केल्याबद्दल.